शेतकरी बांधवांनो, ऊसाचं उत्पादन शंभर टन प्लस काढायचं असेल तर एक मुख्य टप्पा असतो, तो म्हणजे ऊसाचा दुसरा खत डोस आणि बाळबांधणी. आता मी माझ्या ऊस पिकाला दुसरा खत डोस देतोय आणि हा डोस ऊसाला नवीन ताकद देणार आहे. यामुळे पिकामध्ये जोमदार फुटवा, खोल मुळांची वाढ आणि एकदम हिरवागार ऊस दिसणार आहे. या खत डोसमध्ये मी घेतोय एक bag urea, N P K वीस वीस झिरो तेरा दोन बॅग, एन पी के पंधरा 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 एक बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग, निंबोळी पेंड एक बॅग आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट पंचवीस किलो. तर हा माझा पूर्ण एका एकरासाठीचा खत डोस आहे. तर यामध्ये तुम्ही तुमच्या जमिनीनुसार व माती परीक्षणानुसार बदल करू शकता. आता या खताचे आपल्या पिकांवर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. ऊसाचा फुटवा आणि वाढ दोन्ही चांगली वाढणार आहे. मुळांचा विकास चांगला होणार आहे. जमिनीतील जे पोषण शोषण दर आहे तो सुधारणार आहे. पानं एकदम हिरवीगार होणार आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आहे आणि ऊस पिकाचं एकंदरीत उत्पादन आणि साखरेचे प्रमाण पण वाढणार आहे. असे जबरदस्त फायदे मला या डोसचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. शेतकरी बांधवांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ बघत आहे तो खत टाकून आणि बाळबांधणी करून सहा दिवसानंतरचा व्हिडिओ आहे. तर आता माझ्या ऊस पिकाला चांगले फुटवे निघालेले आहेत आणि चांगला मुळांचा पण विकास होतोय. पांढऱ्या मुळांची वाढ एकदम जोरदार चालू आहे आणि माझा ऊस हिरवागार झालेला आहे पूर्णपणे. तर आता तुम्ही बघा मुळांचा कसा प्रकारे विकास झालेला आहे चांगला आणि फुटवा पण तुम्हाला तिथे दिसत असतील. शेतकरी बांधवांनो, फक्त हा खत डोस टाकून झाल्यावर आपल्या ऊस पिकाला लहान बाळबांधणी नक्की करा, तरच तुम्हाला या खताचे चांगले रिझल्ट मिळणार आहेत. आता लहान बाळबांधणी काय असते ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेल, पण याचा पण मी मोठा व्हिडिओ नक्की घेऊन येईल. त्या अगोदर आपल्या ई आर फार्मर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.